मित्रांनो, Aai kuthe kay karte या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं की यशचे आरोहीसोबत लग्न झाल्यानंतर घरातील सर्व पुरुष मंडळी पार्टीसाठी एका हॉटेलमध्ये गेलेले असतात आणि तिथे दारू पिऊन मुलींची छेड काढणाऱ्या एका गुंडासोबत आशुतोषचे जोरदार भांडण झालेलं असतं. त्यामुळे आशुतोषचा बदला घेण्यासाठी तो गुंड दारूच्या नशेत आशुतोषवर गोळी झाडतो, परंतु यश ते पाहतो आणि पळत जाऊन आशुतोषला लागणारी गोळी यश हा स्वतःच्या अंगावर झेलतो आणि मित्रांनो, तिथेच यशचा मृत्यू होतो. सर्व देशमुख कुटुंबावर आता दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो. तर इकडे अरुंधतीला खूप अस्वस्थ वाटत असतं. तेवढ्यात यशचा आत्मा शेवटचं अरुंधतीला भेटण्यासाठी आलेला असतो. तेव्हाच त्याला समजतं की आरोही प्रेग्नंट आहे आणि यश हा बाबा होणार आहे. तेव्हा यश हा रडतच अरुंधतीला म्हणत असतो, आई, माझ्या होणाऱ्या बाळाची आणि माझ्या आरोहीची काळजी तू घेशील ना? माझ्या बाळाला कधीच त्याच्या बाबांची कमतरता भासू देऊ नकोस ग, कारण आता माझ्याकडे वेळ खूप कमी आहे. त्यावर अरुंधती म्हणत असते, यश तू हे काय बोलत आहेस? अरे आपण सर्वजण मिळून ना माझ्या नातवाचे खूप लाड करूयात, त्याला काही कमी पडणार नाही. तेव्हा यश म्हणतो, हो आई, माझा तुझ्यावर पूर्णपणे विश्वास आहे ग, म्हणून तर मी निश्चिंत राहील. मला खात्री आहे तू त्याला आजीचं आणि बाबांचं दोघांचंही प्रेम देशील. तेव्हा अरुंधती विचारते, यश आज तू असं विचित्र का बोलत आहेस? त्यावर यश म्हणतो, आई मला बोलू देत ग, तुला माहिती आहे का आयुष्यात कितीही मोठं वादळ आलं ना तरी तू त्या संकटाला हिमतीने सामोरं जाशील हे मला माहिती आहे. आत्तापर्यंत तू माझ्यासाठी जे काही केलंस ना त्यासाठी thank you so much. मी खूप लकी आहे की मला तुझ्यासारखी आई मिळाली. वर गेल्यानंतर मी देवाकडे एवढंच मागेल की मला प्रत्येक जन्मात तुझ्यासारखी आई मिळावी. तर अरुंधती प्रेमानेच यशला खीर भरवत असते. त्याच वेळेला आता अचानक जोरदार पाऊस सुरू होतो. वादळ आणि विजांचा कडकडाट होत असतो. तेव्हा ते पाहून अरुंधतीचा जीव तर अजूनच घाबरतो. तेव्हा यश अरुंधतीचा पदर हातात घेत रडत म्हणत असतो, आई I am sorry, मला माफ कर, मी जातो आता. तर अरुंधती यशला जोराचा फटका मारत म्हणते, यश तुला मी हजार वेळा सांगितलं ना, जातो नाही तर येतो म्हणावं. त्याच वेळेला मित्रांनो आता लाईट जाते, तर यश तेथून निघून जातो. तेव्हा अरुंधती यशला आवाज देत मेणबत्ती शोधत असते. तेव्हा अनघा अरुंधतीला आवाज देत विचारते, आई मेणबत्ती सापडली का? कारण जानकी खूप रडत आहे. अरुंधती म्हणते, हो अनघा, मी आलेच. म्हणून आता अरुंधती मेणबत्ती पेटवत तेथून जाण्यासाठी निघते. त्याच वेळेला अचानक समोरून आशुतोष येतो. अंधारात आशूला पाहून अरुंधती खूपच घाबरते. तर आता आशुतोषच्या पाठोपाठ अनिरुद्ध, आप्पा, अभि आणि अनिश सर्वजण घरात येतात आणि खाली मान घालून उभे असतात.
ते पाहून अरुंधती म्हणते, बरं झालं तुम्ही आलात, मी आणखी मेणबत्ती घेऊन येते. परंतु मित्रांनो, त्याच वेळेला अरुंधतीच्या हातात असणारी पहिली मेणबत्तीसुद्धा विझून जाते. तर सर्वांना मोठा धक्का बसतो. तेव्हा अनघा विचारत असते, तुम्ही सर्वजण एवढे गप्प का आहात, काही झालं आहे का? त्याच वेळेला लाईट येते. तेव्हा आशुतोष आणि बाकी सर्वांच्याच डोळ्यातील अश्रू पाहून अरुंधतीच्या तर पायाखालची जमीनच हादरते. तेव्हा अरुंधती विचारते, काय झालं, तुम्ही असे का उभे आहात, सगळं ठीक तर आहे ना? तेव्हा अभि आप्पांना शांतपणे खाली बसवतो. तर अनघा म्हणते, काही नाही आई, हे सगळे ना आपल्यासोबत प्रँक करत असतील, पण तुम्ही लोक ना आम्हाला वेडं नाही बनवू शकत हे लक्षात ठेवा. त्यावर अरुंधती म्हणते, हो ना, आता हे नाटक बंद करा, हे काय तोंड पाडून उभे राहिलात, आणि आप्पा तुम्ही सुद्धा यांच्यात सामील झालात का? त्यानंतर अरुंधती विचारते, आता हा यश कुठे राहिला? आणि ते ऐकून सर्वजण मोठमोठ्याने रडू लागतात. तेव्हा अरुंधती मोठ्यानेच आवाज देत, यश लवकर आतमध्ये ये ना, मी तुझी वाट पाहते असं म्हणत असते. त्यावर आशुतोष म्हणतो, अरुंधती आपला यश आता नाही येणार. अरुंधती विचारते, का नाही येणार, हे काय बोलताय तुम्ही? त्यावर आशुतोष मोठमोठ्याने हंबरडा फोडत रडतच म्हणतो, यश नाही येणार आरू, कधीच नाही येणार, कारण तो आपल्या सर्वांना कायमचं सोडून गेला आहे. तेव्हा ते ऐकताच अरुंधती पूर्णपणे तुटून जाते. तिला स्वतःच्या कानांवर विश्वास बसत नसतो. तर अनिरुद्ध लगेच खाली कोसळतो. त्याला घडलेला सर्व काही प्रसंग आठवतो की यशने आशुतोषला लागणारी गोळी स्वतःच्या अंगावर झेलली आणि तिथेच आपल्या मुलाचा म्हणजे यशचा मृत्यू झाला. तेव्हा अरुंधती मात्र हसतच म्हणते, तुम्ही मजाक करत आहात ना, पण मी तुमच्या जाळ्यात नाही अडकणार. मला सांगा, ही फालतू आयडिया कुणाची होती? असं कोणी करतं का? पण तुमचा प्रँकचा यशने बँड वाजवला आहे, कारण 5 मिनिट अगोदर यश इथे येऊन माझ्या हाताने खीरसुद्धा खाऊन गेला. मला माहिती आहे तुम्ही मजाक करताय. तुमची ही स्टोरी ना खूप बकवास होती बरं का, कारण यश किती वेळ माझ्याशी गप्पा मारून गेला, परंतु खबरदार असं नाटक पुन्हा कराल तर. म्हणून अरुंधती पुन्हा यशला आवाज देऊ लागते. अभि म्हणतो, आई आम्ही मजाक नाही करत ग, खरंच आपला यश आता नाही येणार. तेव्हा अरुंधती अभिवर खूपच भडकते आणि लगेच किचनमधून वाटी घेऊन येत म्हणते, याच वाटीमध्ये मी यशसाठी खीर भरून ठेवली होती, हे बघा ही वाटी तर आता रिकामी झाली, कारण खरंच माझा यश आत्ता येऊन माझ्या हाताने खीर खाऊन गेला. तेव्हा संजना म्हणते, हो खरंच अरुंधतीने या वाटीमध्ये यशसाठी खीर ठेवली होती, मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं होतं. तेव्हा अरुंधती पुन्हा यशला मोठमोठ्याने आवाज देऊ लागते की लवकर आतमध्ये ये.
तेव्हा आशुतोष म्हणतो, आरू यश नाही येणार ग, कारण त्याला गोळी लागली, आपला यश आपल्याला सोडून गेला. तेव्हा ते ऐकताच आरोही खाली कोसळते आणि पोटाला हात लावत म्हणते, माझं बाळ. तर आशुतोष आक्रोश करत खूप मोठमोठ्याने रडत असतो. ते पाहून आता सर्वजण मोठमोठ्याने हंबरडा फोडत रडू लागतात. परंतु अरुंधती म्हणते, नाही, माझा यश एकदम ठीक आहे, त्याला काही झालं नाही, उलट माझ्या यशने तुम्हाला उल्लू बनवलं आहे, आता येऊन तो मला भेटून गेला. तेव्हा आता आरोहीला खूप चक्कर येऊ लागते. तर अरुंधती म्हणते, आरोही बाळा, तू यांच्यावर विश्वास ठेवू नकोस, आपल्या यशला काही झालं नाहीये. तेव्हा कांचनसुद्धा खाली बसून रडू लागते. अरुंधतीला मात्र काही कळत नसतं. तेव्हा ती सर्वांवर भडकते की हे सगळं बोलताना करताना तुम्हाला जरासुद्धा लाज वाटत नाही का? तुम्ही दारू पिऊन तर आला नाहीत ना? व अनिरुद्धला म्हणते, तुम्ही तर यशचे बाबा आहात ना, मग आपल्या मुलाच्या बाबतीत असं करताना तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही? प्लीज तुम्ही माझ्या यशला आतमध्ये बोलवा ना, आता माझा जीव खरंच कोरडा पडायला लागला. तेव्हा अनिरुद्ध अरुंधतीला भानावर आणत म्हणतो की तुझा मुलगा आपला यश आपल्याला सोडून गेला, आपला यश मेला आहे, माझा मुलगा ना आता मला सोडून देवाघरी गेला. तेव्हा ते ऐकून अरुंधती सनकन अनिरुद्धच्या कानाखाली मारते, कारण तिला ते बोलणं सहन होत नाही. तर सर्वजण यशच्या आठवणीत खूप रडू लागतात. तेव्हा अरुंधती पूर्णपणे वेडी होते. तेवढ्यात यशचा आत्मा पुन्हा एकदा शेवटचं अरुंधतीला भेटण्यासाठी, तिला बाय करण्यासाठी तिच्यासमोर येऊन उभा राहतो. तर अरुंधती पळतच यशकडे जाऊ लागते. तर यश बाय करून तेथून लगेच गायब होतो. तर अरुंधती चक्कर येऊन खाली कोसळते, ती पूर्णपणे बेशुद्ध झालेली असते. तेव्हा आशुतोष अरुंधतीला उचलून आतमध्ये घेऊन येतो. त्यानंतर काही वेळाने अरुंधती शुद्धीवर येते आणि यशच्या नावाचा जप करत असते. तर मित्रांनो, यशच्या मृत्यूनंतर पुढे काय होणार ते आपण पुढील भागात पाहूयात. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.